छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज G nine Maharashtra, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
महाराष्ट्र सरकार नुकतेच विधानसभेच्या अधिवेशनामध्ये जनसुरक्षा विधेयक पारित केलं आहे. सदर जनसुरक्षा विधेयक अर्बन नक्षलवादासाठी आहे म्हणून सर्वप्रथम असल्याचा गवगवा करण्यात आला. त्यानंतर अर्बन नक्षलवाद हा शब्द गाळून जनसुरक्षा विधेयक विधानसभेमध्ये गोंधळात पारित करून घेतलंय. परंतु लोकशाही आणि संविधानाच्या विचारावर काम करणाऱ्या सामाजिक संघटना, संस्था, व्यक्ती, पत्रकार, सेवाभावी संस्था, शेतकरी, कष्टकरी, मजुरांच्या आणि कर्मचाऱ्यांच्या मागण्यांसाठी अविरत काम करणाऱ्या संघटना याची खऱ्या अर्थानं गळचेपी करण्याचं कारस्थान महायुती सरकारनं या निमित्तानं रचलंय असल्याचा आरोप तालुका काँग्रेस आणि शहर काँग्रेस तिवसा यांच्या वतीनं आज तिवसा येथील शहीद स्मारकावर करण्यात आला. या विधेयकामुळे लोकशाही आणि संविधानानं दिलेल्या अधिकारांचा वापर न करता सरकारनं जर चुकी काही चुकीचे धोरण अवलंबले तर त्यास विरोध करता येणार नाही. सरकारला वाटले तर त्या संघटनांवर, त्या व्यक्तींवर गुन्हे दाखल करून त्यांची संपत्तीसुद्धा जप्त करून त्यांना जेलवारी करण्याचा नियोजन या विधेयकात आहे. जनसुरक्षाच्या नावाखाली हा कायदा आणला जाऊन लोकांना सुरक्षित करण्यासाठी सामाजिक कार्यकर्त्यांना आणि माहितीच्या अधिकारात काम करणाऱ्यांना असुरक्षित करणारा हा कायदा असून या विधेयकाची आज दिवसा तालुका काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी होळी करून लोकशाही आणि संविधानाच्या गळचेपी करणाऱ्या महायुती सरकारचा घोषणा देऊन निषेध व्यक्त केला. त्याचप्रमाणे तहसीलदार तिवसा यांना निवेदन देऊन हे विधेयक मागे घेण्याची मागणी सरकारकडे केली आहे. यावेळी मोठ्या संख्येने विविध संस्था आणि संघटनेचे पदाधिकारी एकत्र आले होते. यावेळी तालुका काँग्रेस कार्याध्यक्ष नगरसेवक वैभव वानखडे, शहराध्यक्ष सेतू देशमुख, कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती रवी राऊत, खरेदी विक्री संचालक प्रमोद वानखडे, भाकपचे प्रकाश सोनोने, शहर कार्याध्यक्ष सुनील बाखडे, खरेदी विक्री संचालक सचिन सोटे, खरेदी विक्री संचालक प्रफुल्ल बायस्कर, निलेश कुळे, संचालक प्रवीण साबळे, गटनेते किसन मुंदाणे, जसबीर ठाकूर, माजी नगरसेवक नरेंद्र विघ्ने, दिवाकर भुरभुरे, अतुल भाऊ गवड, मुकुंद पुनसे, नगरसेवक अमर वानखडे, पांडुरंग खेडकर, गजानन भोंबे, अंकुश देशमुख, प्रणव गौरखे गौरखेडे, उमेश राऊत, दिनेश देशमुख, अंकुश ढेवले, हरिदास भगत, सूरज धुमनखेडे, अजय गोरडे, अतुल खुळे, अजय आमले, संजय चौधरी, प्रशांत प्रधान, सुरेश उईके, सागर राऊत, वैभव काकडे, आशिष ताथोडे, आकाश मकेश्वर, अनिकेत प्रधान, स्वप्नील गंधे, रोहन वानखडे, गोपाल पडोळकर, दीपक पडोळकर, गौरव चौधरी, अजय वाखडे, तुषार लेवटे, नारायण गोहत्रे, दीपक खैरनर, प्रमोद वनवे, अनंत शेंद्रे, निलेश खैरकार आदी पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी नंदकिशोर मते, तिवसा.